मुलांनो, आज आपल्याला बेसन बनवायचं, ते कसं बनवायचं मी तुम्हाला दाखवते. या मिरच्या आणि हे लसूण. आता ह्या मिरचीला आपण चिरून घेऊ.
आता या मिरच्या चिरून घेतल्या.
आता या मिरच्या चिरून घेतल्या. अशी बारीक मिरची चिरवायची. ही मिरची चिरली, हे लसूण. आता पिठलं कसं बनवायचं ते तुम्हाला दाखवते. ही कढई आता तापाला लावली.
हां.
हे याच्यामध्ये तेल सोडलं, 2 पळ्या तेल टाकलं. गॅस ह्यो फुल करू. हे जिरे टाकले. आता याच्यानंतर लसूण सोडला, त्याला हलवून घेऊ.
लाल
लाल होसर तळायचं. आता ही मिरची सोडली. हे मीठ सोडलं चवीसाठी. पैकी हलवून घेऊ. हळद सोडली.
थांबा, त्याचं पाणी टाकू म्हणा.
पाणी टाकू. 2 ग्लास पाणी सोडलं. आदान येऊन देऊ. याला उकळी आल्याच्या नंतर हलवून घेऊ बेसन.
आता म्हणा.
येऊन दे ना. हे बघा, अशी आदन आलेलं आहे. याच्यानंतर पीठ सोडायचं आणि हलवायचं. हे पिठलं हटायचं. हे असं हलविल्याच्या नंतर गाठी होत नाही. बस झालं, तिथलंच राहून पीठ नाही टाकू शकत्या.
बोलायचं, बोला.
याच्यामध्ये कमी जादा पीठ लागलं तर टाकू शकतो. तुम्हाला निब्बर करायचं निब्बर करा, असं ठेवायचं असं ठेवा. हटून झालेलं आहे.
वापस म्हणा.
माझं बेसन हटून झालेलं आहे. हे बघा, 5-10 मिनटं शिजून देऊ. त्याच्यानंतर मी गॅस आता ह्यो कमी केला. आता हे कमी गॅसमध्ये शिजून घ्यायचं. हे बेसन झालेलं आहे. आता हे खाऊन बघा. हां, घ्या. आपलं बेसन झालेलं आहे. हे खाऊन बघा तुम्ही आणि नक्की करून पहा.